नमस्कार मंडळी, बऱ्याच जणी सांगतात ना माझी चपाती लहान होते किंवा कडक होत नाही किंवा गोल बनत नाही, तर आज मी दाखवणार आहे माझं गुपित ज्यामुळे तुमची चपाती प्रत्येक वेळी परफेक्ट बनेल. चला तर मग आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत मऊ आणि फुलकेदार चपाती कशी बनवायची ते. तर या ठिकाणी सर्वात आधी मी घेतली एक परत आणि त्यामध्ये आता मी एक ग्लास एवढं पाणी ॲड केलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करते. चवीनुसार मीठ ॲड केल्याने काय होतं, चपात्यांना चव येते. मी इथे घरचे गहू वापरलेत आणि चांगल्या दर्जाचं ताजं गव्हाचं पीठ वापरले आणि हेच आपल्या चपातीचं बेस असतं, म्हणून पीठ चांगलं असणं खूप महत्त्वाचं असतं चपात्या बनवण्यासाठी. तर मी या ठिकाणी एक ग्लास एवढं पाणी वापरलं आणि त्याच्यामध्ये तीन वाट्या, जवळजवळ तीन वाट्या एवढं मी गव्हाचं पीठ ॲड केलं आहे. तर जर तुम्हाला कधी असं वाटलं पीठ मळताना की पीठ खूप जास्त पातळ झालं तर तुम्ही अंदाजानुसार अजून थोडंसं पीठ वरचेवर ॲड करा, किंवा तुम्हाला असं वाटलं की पाणी कमी झालं आहे तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार नंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करून मग व्यवस्थित असं कन्सिस्टन्सी ठेवून एक पीठ मळून घेऊ शकता. शक्यतो जेव्हा तुम्ही पीठ मळायला घेता तेव्हा पीठ जरा घट्टच मळायचं, कारण की खूप पातळ पीठ मळालं तर चपात्या व्यवस्थित होत नाही आणि मग जेव्हा पातळ पिठाच्या चपात्या आपण लाटायला घेतो तेव्हा त्या चपात्या पटकन तुटतात किंवा फाटतात. तर आता मी हळूहळू हे पीठ ॲड केलं आणि हळूहळू ते एकजीव करून घेते पाण्यासोबत. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी कन्सिस्टन्सी त्याची करून घेते. एकदम जाड पीठ मळून घेते मी या ठिकाणी. जाड पीठ मळल्यामुळे चपात्यासुद्धा खूप छान येतात आणि आपल्याला आपल्या सोयीनुसार मोठ्या, कमी जास्त अशा बनवता येतात. म्हणजे जर तुम्हाला पातळ चपाती बनवायची असेल तुम्ही पातळही बनवू शकतात, तुम्हाला जाड थोडीशी बनवायची असेल किंवा छोट्या आकाराची मोठ्या आकाराची बनवायची असेल तर तुम्ही तशासुद्धा बनवू शकतात. जेव्हा तुम्ही चपातीचं पीठ मळून घेता तेव्हा जरा जास्त तुम्हाला ताकद लावावी लागते, कारण जर पीठ तुम्ही छान मळलं ना तर तुमच्या चपात्या गॅरंटीड हंड्रेड पर्सेंट चांगल्या आणि मऊसूद. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं, पीठ मळताना खूप जास्त पीठ मळायचं आणि खूप चांगलं पीठ मळायचं आणि अशी कन्सिस्टन्सी ठेवायची, जरा पीठ जाडसरच असलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या चपात्या पण खूप छान फुलून येतील आणि खूप छान बनतील. तर आता तुम्ही पाहू शकता या पिठाचा गोळा मी कसं घट्ट पीठ मळून घेतलंय आणि आता ते सेट होण्यासाठी आपल्याला दहा मिनिटं ठेवावं लागेल साईड. ही प्रोसेस जास्त इम्पॉर्टंट आहे. सेट होण्यासाठी तुम्हाला पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं पीठ साईडला ठेवावंच लागेल. आणि एकदा का दहा मिनिटानंतर तुमचं पीठ सेट झालं की त्याला व्यवस्थित असं तेलामध्ये मळून घ्यायचं छानपैकी, जेणेकरून ते पीठ मऊसूद बनतं. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी पळपाटाला तेल लावलंय आणि ते तेल लावून व्यवस्थित पीठ मळून घेते अगदी मऊसूद होईपर्यंत. जर कोणी तुपाचा वापर करत असेल तर तुम्ही हे पीठ तुपामध्ये हलकंसं तूप हाताला लावून किंवा पळपाटाला लावून तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता तुपामध्ये सुद्धा. आणि जेव्हा आपण पाण्यामध्ये मीठ टाकतो स्टार्टिंगला तेव्हा तुम्ही थोडंसं एक चमचा वगैरे तूपसुद्धा टाकू शकता. तर आता मी अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलंय, तुम्ही पाहू शकता किती मऊसूद आणि छान पीठ मळून घेतलंय. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते, याचा एक गोळा करून उंडा करून दाखवते आपल्या चपातीसाठी. तर मी इथे थोडंसं पीठ काढून घेतलंय चपाती बनवण्यासाठी आणि आता अशा प्रकारे मी ते गोल गोल करून घेते. मी माझ्या हातावर तेल लावलंय थोडंसं, जेणेकरून चपातीचं पीठ अजून मऊसूद होईल.
आणि थोडंसं इथे लाटून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये थोडंसं हलकंसं तेल लावायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पिठी टाकायची आहे याच्यामध्ये आणि त्यानंतर याचा असा बारीक उंडा करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मी हे सगळ्या कडा याच्या एकत्र करून अशी गोल चपातीसाठी उंडा करून घेतला आहे, म्हणजे थोडीशी गोल चपाती करून घेतली आहे जेणेकरून आपल्याला चपाती व्यवस्थित करता येईल. त्यानंतर दोन्ही बाजूंना असं पीठ लावून मी हलक्या हातानेच ही चपाती लाटून घेते. तर तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही चपाती लाटाल ना, तुम्ही हलक्या हाताने चपाती लाटा आणि जो जोर असतो ना तुम्ही त्यांच्या कडांवर द्या, म्हणजे कडांना चपाती लाटा, कारण की तुमच्या कडा आहेत त्या एकदम पातळ बनतील आणि अशा जाडसर बनणार नाहीत. जाडसर कडा बनल्या ना तर मग त्या खायलासुद्धा चांगल्या लागत नाहीत. त्यामुळे चपाती लाटताना नेहमी लक्षात ठेवायचं त्याच्या कडा बारीक लाटल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून तुमची चपाती अगदी पातळ आणि खायलासुद्धा खूप रुचकर लागते. आमच्या घरी सर्व मोठी चपातीच खातात, त्यामुळे जे फुलके असतात ते आम्ही शक्यतो कमी बनवतो, जास्त बनवत नाही. तर आमच्या चपातीची साईज पळपाटा एवढीच मोठी असते दरवेळी आणि तेवढीच ती पातळ आणि सॉफ्टसुद्धा असते. त्या ठिकाणी मी तवा गरम करायला ठेवला होता आधीच. आता आपला तवा व्यवस्थित गरम झालेला आहे आणि मी त्यामध्ये चपाती टाकली आहे आणि आता तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने मी चपाती भाजून घेते. आता मी चपाती उलटीसुद्धा केली आहे आणि आपल्याला सर्वप्रथम कडा भाजून घ्यायच्यात. आता तुम्ही अशी गोल गोल चपाती फिरवून घेतली ना व्यवस्थित, तर ती चपाती छानपैकी अशी फुलून येते. बघा तुम्ही पाहू शकता अशी फुगून येते व्यवस्थित आणि छान एकदम सॉफ्ट सॉफ्ट. तर नेहमी लक्षात ठेवायचं जेव्हा पण तुम्ही चपाती भाजाल ना तर त्याच्या कडा व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजेत, त्यामुळे ती चपाती खायला अजून छान लागते. तर तुम्ही पाहू शकता असं दोन्ही बाजूंनी मी चपातीला व्यवस्थित भाजून घेतलंय, जेणेकरून कुठल्याही बाजूने ती कच्ची राहणार नाही. एकदा का तवा खूप गरम झाला की त्यानंतर तुम्ही फ्लेम मध्यम आचेवर करू शकता, जेणेकरून चपातीला तुम्हाला जास्त करपून वगैरे जाणार नाही. तर पाहू शकता तुम्ही मी मध्ये अशी मुडपून मग ती दोन्ही साईडनी परत एकदा व्यवस्थित भाजून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली सॉफ्ट आणि एकदम छान अशी बारीक पातळ चपाती तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मी खूप साऱ्या चपात्या या ठिकाणी बनवून घेतलेल्या आहेत आणि प्रत्येक वेळेस माझी चपाती अशी फुलली आहे छानपैकी. तर लक्षात ठेवा तुम्ही पीठ कोणत्या पद्धतीने मळता आणि तुमचं पीठ कसं आहे त्यावरच तुमच्या चपात्या अवलंबून असतात. तर अशीच तुम्ही Mau chapati बनवा, फुलकेदार आणि मोठी चपाती बनवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये सांगा तुमची चपाती कशी झाली ते. भेटूया पुन्हा अशा इझी आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.